महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका मोठ्या राजकीय भूकंपाचे केंद्रस्थान उपमुख्यमंत्री eknathshinde ठरले आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी नुकताच केलेला थेट हल्लाबोल केवळ आरोप प्रत्यारोपापुरता मर्यादित नसून राज्याच्या आगामी राजकीय दिशा निश्चित करणारा महत्त्वाचा टप्पा ठरण्याची शक्यता आहे. अहंकारामुळे राजकीय विनाश अटळ आहे, असं स्पष्ट मत मांडून शिंदे यांनी ठाकरे यांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या राजकीय शैलीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. 2019च्या निवडणुकीतील अनिश्चित जनादेश आणि त्यानंतर ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत मिळून सरकार स्थापन करण्याच्या निर्णयावर शिंदे यांनी कठोर टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांपासून उद्धव ठाकरे यांनी फारकत घेतल्याचा आरोप करून शिंदे यांनी आपल्या राजकीय भूमिकेला अधिक धार दिली आहे. eknathshinde यांची ही कठोर भूमिका केवळ तात्कालिक राजकीय प्रतिक्रिया नाही, तर त्यांनी केलेल्या बंडानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेल्या नवीन समीकरणांचा भाग आहे. शिवसेनेतील मोठ्या गटाला सोबत घेऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांचे सरकार पाडले आणि भारतीय जनता पक्षासोबत युती करून उपमुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली. या संपूर्ण राजकीय प्रवासात शिंदे यांनी सातत्याने आपली भूमिकेचे समर्थन केले आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांच्या कथित चुकांसाठी टीका केली आहे. शिंदे यांच्या या ताज्या वक्तव्याचे महत्त्व या दृष्टीने अधिक आहे की ते अशा वेळी आले आहे जेव्हा राज्यातील राजकीय वातावरण आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर तापलेले आहे. शिंदे यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्यावर आणि त्यांच्या नेतृत्वावर हल्ला करून एक प्रकारे निवडणुकीच्या प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे शिवसेनेत ठाकरे गटात काय प्रतिक्रिया उमटतात आणि त्याचा दोन्ही गटांच्या राजकीय भविष्यावर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.